शेतकऱ्यांसाठी तेरा मेची आनंद वार्ता. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात होणार पीक विमा जमा. मराठवाड्यात प्रचंड तापमान वाढल्यानंतर अचानक आलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान केले. राज्यातील अनेक भागांमध्ये झालेल्या या दुर्घटनेमुळे शेतकऱ्यांची मोठी हानी झाली. नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून काहीसा दिलासा मिळाला आहे. जिल्हा कृषी अधीक्षकांच्या माहितीनुसार प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नांदेड जिल्ह्यातील दहा लाख सत्तावन्न हजार पाचशे आठ शेतकऱ्यांना सहा लाख एकावन्न हजार चारशे बावीस हेक्टर क्षेत्राची पीक विमा उतरला आहे. हंगाम अधिसूचनेत विविधता लागू करून विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यात तीनशे सहासष्ट कोटी पन्नास लाख रुपये जमा केले आहेत. याशिवाय पीक विमा योजनेच्या काढणीनंतरचे नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकांतर्गत प्राप्त केलेल्या आगाऊ सूचनांच्या तिसऱ्या हप्त्याची रक्कम म्हणून सहा कोटी छत्तीस लाख आणि नऊ कोटी पासष्ट लाख रुपये वाटप करण्यात आले आहे. या सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदतेचे वातावरण निर्माण झाले आहे. बाकी जिल्ह्यांची यादी लवकरच मिळण्याचा अंदाज.